नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण पाहत आहात Lokmat. मी आपल्यासोबत सुरभी शिरपूरकर. सध्या महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरमधून थेट लाईव्ह आहोत आणि आज नागपूरमध्ये काँग्रेसच्या 138वा स्थापना दिवसाचा एक महत्वाचा इव्हेंट, एक महासभा आहे. है तैयार हम या टॅगलाईनच्या अंतर्गत आज महासभा, महारॅलीचं आयोजन काँग्रेसच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. याच महासभेमध्ये सोनिया गांधी, rahul gandhi सोबतच प्रियंका गांधी वाड्रा या सगळ्यांची उपस्थिती राहणार आहे. आणि केवळ नागपूर, विदर्भ किंवा महाराष्ट्रच नाही तर देशभरातून आज काँग्रेसचे कार्यकर्ते या महासभेमध्ये आज इथे उपस्थित राहणार आहेत. हे तेच भव्य असं ग्राउंड आहे, हा तो स्टेज आहे आणि आपण बघू शकतो की इथे एक महत्वाची सूचना जी आहे ती स्टेजवरून करण्यात येते आहे. आपण बघू शकतो, हे बघा, प्रत्येक चेअरच्या मागे अशा पद्धतीचा बारकोड लागलेला आहे. प्रत्येक चेअरच्या मागे असं एक स्टिकर लागलेला आहे आणि याच स्टिकरच्या माध्यमातून काँग्रेसची एक अपील आहे, कार्यकर्त्यांना एक रिक्वेस्ट आहे की त्यांनी इंडियन नॅशनल काँग्रेसला डोनेट करायचंय, कारण की 138 हा वर्ष आहे काँग्रेसच्या स्थापनेनंतरचा आणि त्यांचं असं म्हणणं आहे की 138 रुपये किंवा 1038 रुपये किंवा 1,00,038 रुपये अशा पद्धतीनं म्हणजे 138 आकडा त्या नंबरमध्ये यायला पाहिजे. अशा पद्धतीनं लोकांनी तिथे डोनेट करावं अशी त्यांची अपील जी आहे काँग्रेसच्या वतीनं करण्यात आलेली आहे. आम्ही हा बारकोड स्कॅन केल्यानंतर आपण बघू शकतोय, In our fight for a better India, 138 years and counting, for the right to better opportunities for every youth. त्यामुळे आम्हाला तुम्ही डोनेट करा अशी जी अपील आहे ती इंडियन नॅशनल काँग्रेसने केलेली आहे. आयएनसी को आपकी जरूरत है, भारत को आपकी जरूरत है, एक बेहतर भारत के लिए अभी डोनेट करने के लिए स्कॅन करे अशा पद्धतीचा मेसेज देणारे जे स्टिकर आहे ते प्रत्येक चेअरच्या मागे आपण बघितलं तर लावण्यात आलेले आहे. आपण बघू शकतो, नागपूर में होने वाले राष्ट्रीय स्तर की मेगा रैली में डोनेट करने वाले 5 भाग्यशाली दाताओं को rahul gandhi जी के द्वारा डोनेशन प्रशंसा सर्टिफिकेट दिया जाएगा. म्हणजे अक्षरशः प्रत्येक खुर्चीच्या मागे एक बारकोड लावून, एक स्टिकर लावून काँग्रेसच्या वतीनं इथे एक अपील करण्यात आलेली आहे की बेटर इंडियासाठी, बेटर फ्युचरसाठी, महिलांच्या बेटर फ्युचरसाठी, युथच्या बेटर फ्युचरसाठी त्यांनी एक असं डोनेशन द्या ज्याच्यामध्ये 138 हा नंबर यायला हवा. त्यामध्ये 138 रुपये, 138 किंवा 1138 किंवा 1,01,138 अशा पद्धतीनं तुम्ही डोनेट करा अशी जी रिक्वेस्ट आहे ती वारंवार स्टेजवरून सुद्धा करण्यात येते आहे. आपण बघू शकतो मंच सज्ज झालेला आहे.
भव्य असा हा मंच आहे.
तेव्हा आपण भाग्यशाली बनण्यासाठी कृपया त्या बारकोडचा उपयोग करून आपण डोनेशन, दानराशी आपल्या देशासाठी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेससाठी, आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी दान करू शकता.
3 स्टेजेस इथे तयार करण्यात आलेले आहे. प्रत्येक स्टेजवरती 200 चेअर्सची अरेंजमेंट करण्यात आलेली आहे. 200 चेअर्स म्हणजे 3 स्टेजच्या हिशोबाने जवळपास 600 चेअर्सची अरेंजमेंट जी आहे ती स्टेजवर करण्यात आलेली आहे. आणि या स्टेजेस वरती विशेष करून सोनिया गांधी, rahul gandhi, मल्लिकार्जुन खरगे, प्रियंका गांधी वाड्रा सोबतच जे सीएम किंवा काँग्रेस शासित जे राज्य आहे, ज्या राज्यामध्ये सीएम जे आहेत ते काँग्रेसचे आहेत, ते सगळे मुख्यमंत्री या स्टेजवरती आज उपस्थित असणार आहेत. त्यासोबतच जेवढे पण डेलिगेट, जेवढे पण डिग्निटरीज आहेत काँग्रेस पक्षाचे देशभरातून जे इथे आज आलेले आहेत, त्या सगळ्यांचा इथे आज इथे ते उपस्थित असणार आहे. आणि हजारो लाखोच्या संख्येने तसं तर काँग्रेसच्या वतीनं कमीत कमी 10 ते 12 लाख कार्यकर्ते इथे आज उपस्थित राहणार असा दावा करण्यात आलेला आहे. मात्र अक्षरशः जेव्हा आपण बघतो तर चेअर्सची अरेंजमेंट जी आहे ती केवळ
रंगमंच के सामने की जो जगह है वो प्रेस के लिए आरक्षित है.
7,000च्या नियर बायची इथे चेअरची अरेंजमेंट आहे.
कृपया कार्यकर्ताओं से अनुरोध है कि इस बात का ध्यान रखें, वो लोग वहां पर बैठेंगे.
त्यामुळे 10 लाख इथे सिटिंग अरेंजमेंट होणं शक्य नाही. मात्र असा काँग्रेसचा दावा होता.
वो कृपया पीछे का आसन ग्रहण करें.
पण आम्ही जेव्हा ऍक्च्युअल ग्राउंड रियालिटी बघतोय तर ही काहीतरी 25 एकरची ही जागा आहे आणि एवढ्या याच्यामध्ये जवळपास 7 ते 10 हजार चेअर्सची अरेंजमेंट करण्यात आलेली आहे.
सामने की जगह पत्रकारों के लिए, प्रेस के लिए सुरक्षित रखी गई है. मैं सविनय अनुरोध करता हूं सभी से जो सामने कुर्सियों पर मंच के सामने बैठे हुए हैं,
आणि अद्याप जे काँग्रेसचे जे कार्यकर्ते आपण बघू शकता की या साईडने जे कार्यकर्ते किंवा देशभरातून जे काँग्रेसचे इथे कार्यकर्ते आलेले आहेत, जे चाहते आले आहेत, जे फॉलोअर्स आलेले आहेत, ते आता आपली जागा जी आहे तिथे ऑक्युपाय करतायत.
कृपया पत्रकारों के लिए, प्रेस के लिए जगह बनाएं.
मोठमोठे फलक संपूर्ण नागपूरभरात लागलेले आपण तिथे बघू शकतो. मल्लिकार्जुन खरगे जे की काँग्रेस नेता आणि अध्यक्ष आहेत, त्याच्या बाजूलाच आपण सोनिया गांधींचा एक फलक बघतोय, त्याच्या बाजूला rahul gandhi आणि नंतर प्रियंका गांधी वाड्रा. त्यामुळे हे महत्वाचे जे आज नेते आज नागपुरात येणार, त्यामुळे येणारा जो लोकसभेची ही जी निवडणूक आहे ती अत्यंत महत्वाची मानली जाते. कारण विशेष म्हणजे 2024च्या ज्या निवडणुकीचं आपण बघायला गेलो तर नागपूर हे सिलेक्शन का करण्यात आलेलं आहे या सभेसाठी हे पण बघणं महत्वाचं ठरतंय. नागपूर हे RSSचा गड आहे आणि भाजप जी आहे ते नागपूरमध्ये अत्यंत महत्वाची अशी पार्टी मानल्या जातं. RSSचा गड वरतून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी इथून बिलॉंग करतात. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सुद्धा देवेंद्र फडणवीस सुद्धा नागपूरमधून बिलॉंग करतात. आणि अशा वेळी जेव्हा काँग्रेसची महासभा नागपूरमध्ये होते तेव्हा येणारा जो काळ आहे, इलेक्शनचा जो काळ आहे, त्या इलेक्शनला काँग्रेसच्या या महासभेचा किती फायदा होणार हे सुद्धा बघणं सगळ्यात महत्वाचं ठरणार आहे. आपण बघितलं 1920 मध्ये सुद्धा एक रिव्हॉल्युशन झालेलं होतं, त्याच्यानंतर एक मोठा बदल आलेला होता. त्यानंतर इमर्जन्सी काळात सुद्धा इंदिरा गांधींनी इमर्जन्सीच्या नंतर नागपूरमध्येच अशी भव्य सभा, भव्य महारॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं इंदिरा गांधीच्या वतीने. आणि तेव्हा सुद्धा जवळपास 11 लोकसभेच्या ज्या सीट्स होत्या त्या क्लिअर झालेल्या होत्या, त्या सीट्सवरती काँग्रेस जिंकून आलेली होती. आणि त्यामुळेच आज सुद्धा नागपूरमध्ये ही जी सभा होते आहे ती अत्यंत महत्वाची येणाऱ्या लोकसभेच्या दृष्टीने जी आहे ती मानली जाते. आता आपण बघतोय की है तैयार हम अशी ही टॅगलाईन आहे काँग्रेसकडून करण्यात आलेली. तर त्यामुळे है तैयार हम म्हणजे कशासाठी तयार आहेत यासाठी पण यावर पण एक विशेष लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी है तैयार हम अशी टॅगलाईन देण्यात आलेली आहे. त्यासोबतच एक मोठा बदल घडवून आणण्यासाठी है तैयार हम अशी टॅगलाईन देण्यात आलेली आहे. सोबतच युथला जो बेरोजगारी आहे त्याला हटविण्यासाठी, युथला रोजगार प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा है तैयार हम अशा पद्धतीची टॅगलाईन जी आहे ती देण्यात आलेली आहे असं काँग्रेसच्या नेत्यांनी Lokmatशी बोलताना सांगितलं. मात्र आज आपण बघतोय की भव्य असं आयोजन, 138वा हा स्थापना दिवस आहे काँग्रेसचा आणि त्याच निमित्ताने भव्य असं आयोजन जे आहे नागपूरमध्ये करण्यात आलेलं आहे. आणि या सभेला, या रॅलीला आज महत्वाचे काँग्रेसचे सगळेच नेते उपस्थित राहणार आहे. मात्र विशेष करून इकडे आल्यानंतर जे आकर्षण किंवा ज्या गोष्टीकडे सगळ्यात जास्त लक्ष जातंय ते म्हणजे आपण बघतोय स्टिकर्स जिकडे तिकडे लागलेले आहेत आणि खाली सुद्धा आपण बघतोय काही स्टिकर्स खाली सुद्धा पडलेले आहेत आणि या स्टिकर्स वरती बारकोड देण्यात आलेला आहे, In our fight for a better India 138 years and counting. आणि तुम्ही या INC needs you, India needs you for a better Bharat. त्यामुळे Indian National Congress needs you for a better Bharat आणि त्याच्यासाठीच तुम्ही स्कॅन करून इथे डोनेट करा आपापल्या वतीनं. आपल्याला 138 रुपीज स्कॅन करून डोनेट करू शकता किंवा 1138, त्यासोबतच 1 लाखावर पण जर का तुम्हाला डोनेट करायचं असेल तर त्यात 138 नंबर नक्की आला पाहिजे, अशी जी अपील, अशी रिक्वेस्ट वारंवार या मंचावरून केल्या जात आहे. जरा वेळाने इथेच याच मंचावरती सोनिया गांधी, rahul gandhi, प्रियंका गांधी वाड्रा, मल्लिकार्जुन खरगे आणि अनेक नेते मंडळी याच मंचावरती उपस्थित असणार आहे आणि या हजारो लाखो कार्यकर्त्यांना, काँग्रेसच्या चाहत्यांना आज ते संबोधित करतील. नेमकं काय या संबोधनामधून बाहेर पडेल यावरती आमचं लक्ष आहे आणि या सभेचे अनेक अपडेट्स आम्ही तुम्हाला लाईव्ह Lokmatच्या माध्यमातून दाखविणार आहोत. त्यामुळे आपण पाहत रहा Lokmat. सुरभी शिरपूरकर, नागपूर.